दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
मला असं वाटतं की चर्चा रंगणं आणि चर्चेचं वस्तुस्थिती किंवा सत्यामध्ये रूपांतर होणं हा एक वेगळा भाग आहे. ही चर्चा गेल्या अनेक दिवसापासून रंगताना आपण पाहतोय. त्या चर्चेतला रंग पूर्ण भरू द्या. रंग भरल्यानंतर जे काही चित्र तयार होईल तेव्हा त्यावर बोलणं उचित होईल. सध्या तरी ती चर्चा आहे, कदाचित ती चर्चाच राहील का ही देखील शंका आम्हाला वाटते. असा कुठलाही विषय अजून सोश म्हणजे माध्यमांव्यतिरिक्त चर्चेत कुठेतरी येताना दिसत नाही आहे. आणि वरच्या स्तरावर काय निर्णय होतील, वरचे निर्णय काय घेतील, निर्णयानंतर ते त्यांची पूर्ण वापसी झाल्यानंतर त्यावर बोलणं उचित राहील. ते येत आहे, रस्त्यात येत, बॅग भरली आहे, बॅगेत पॅन्ट ठेवली, शर्ट ठेवला, याला काही अर्थ नाही.
त्यांनी त्यांनी चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जे जे पी नड्डा आहे अध्यक्ष त्यांची तसेच अमित शहा यांची भेट घेतलेली आहे.
तो फोटो सहा ते सात वर्षापूर्वीचा फोटो आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर एखाद्या जुन्या गोष्टीला काहीतरी वेगळा संदर्भ देऊन त्याला काही अर्थ नाही. आणि बघा, ते ते लोटांगण घालत असतील, त्यांच्याकडे स्थानिक जिल्ह्यातनं त्यांनी पक्षात यावं किंवा कार्यकर्त्यांची खूप मोठी मागणी आहे असं तर काही नाही आहे. त्यांना स्वतःहून यायचं असेल तो त्यांचा निर्णय घेतील.
आलेच तर कशा कशा पद्धतीने स्वागत करणार,
आल्यावर बोलू. आता ते आले तर, गेले तर, राहिले तर, जर तर ह्या गोष्टीला राजकारणात काही अर्थ नाही. होऊ द्या, होऊ द्या, कसं जुळवायचं ते जुळवतील, तर आम्ही जुळवू का, हा योग्य आल्यावर योग्य पद्धतीने तुम्हाला सांगेल.
कशा पद्धतीने जुळवून घेतलं जाईल? संजय राऊतांनी त्या ठिकाणी महाजनांना आवाहन केलंय की जळगाव लोकसभा त्यांनी वाचवून दाखवावी.
त्या संजय राऊतला कुत्रं विचारत नाही. त्याचं काय चर्चा करता हो तुम्ही? ते काय बोलतं, कोणावर बोलतं, आपली लायकी काय, आपण बोलतो काय? त्याच्या संजय राऊतांसाठी ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये एक कॉट परमनंट तिथं बुक करावं लागेल अशी परिस्थिती आहे. ते अतिशय म्हणजे वेडसरपणा लागल्याचं वेडसर सदृश्य लक्षणं त्यांच्यामध्ये आहेत. ती लक्षणं उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे अधिक पद्धतीने वाढत आहे. जळगावकडे त्यांनी प्रयाण केल्यानंतर अजून त्यांच्या मेन छोट्या मागच्या मेंदूचं पाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जळगावचा उन्हाचा पारा सगळ्यात जास्त असतो, त्याच्यामुळे त्या ऊन लागल्यामुळे तसं ते बोलत असतील, त्यांना बोलू द्या.